नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सत्तावीस ऑगस्ट भागामध्ये बायका बसलेल्या असतात. त्यात दुर्गीने पैसे दिलेली बाई म्हणते, वा आज कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पाळणा चाललाय घरात, म्हणजे हा संकेतच म्हणायला हवा बरं का अक्षरा, आता खरोखरचा पाळणा हलू दे घरात. हे ऐकून अधिपतीला खूप आनंद होतो. तो हसत असतो. ती बाई म्हणते, वर्ष होत आलं, येवाना घरामध्ये पाळणा हलायला हवा होता. अक्षराचा चेहरा पडतो. ती बाई सगळ्यांना म्हणते, काय गं बरोबर ना? सगळ्या म्हणतात हो हो. चंची आणि दुर्गी हसत असते, पण चारुलता आणि चारुहासचा चेहरा पडतो. दुर्गी हळूच म्हणते, चंचे आता बघ हिची कशी पंचायत झाली, आता काय उत्तर देणार. आता मात्र अधिपतीला पण राग येतो. दुर्गी म्हणते, का हो तुम्हाला कशापायी पाहिजे नसत्या चौकशा? ती बाई म्हणते, अहो अशा चौकशामुळे घडतं सगळं. बोला कधी हलणार पाळणा, सांगा सांगा. चारुलता म्हणते, अहो तुम्ही ऐका. ती बाई म्हणते, आता काय ऐकायचं, पाळण्याचं नाव काढलं की तुम्ही काही बोलतच नाही. काय हो तुमच्या सुनबाईमध्ये काही प्रॉब्लेम तर नाही ना? आता अक्षरा शॉक होते, तिला खूप राग येतो. ती बाई म्हणते, नाही बाई एकदा तपासून घ्या म्हटलं, नाहीतर आम्ही इथे पाळणा हलवा पाळणा हलवा म्हणायचो आणि पाळण्याला हलवायला दोरीच नाही, नाही का? आता मात्र सगळे शॉक होऊन बघत असतात. इकडे विद्या सगळी पूजा मांडते, तेवढे इरा आणि निखिल येतात. विद्या म्हणते, या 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 जावई पू या. इरा म्हणते, काय गाई थोडा धीर धरायचा ना, आम्ही यायच्या पहिले पूजा सुरू केली. विद्या म्हणते, अगं सुरू नाही केली, मी सुरू करण्यापूर्वी तुम्ही दोघं आलात, चला आपण पूजा करूया. इरा म्हणते, आई बाबा कुठे? ती म्हणते, अगं ते कुठेतरी बाहेर गेले, नेमकी पूजेच्या वेळेस त्यांना कोणाचा तरी फोन आला. इरा म्हणते, आई पूजेच्या वेळेस. ती म्हणते, इरा काय करणार, चला तुम्ही पूजेला बसा. आता इरा आणि निखिल बाळकृष्णाला आंघोळ घालतात. त्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. इकडे ती बाई म्हणते, अहो आमचे शेजारी दोन वर्ष झाले त्यांना काहीही मूल झालं नाही. त्यांच्या मुलाने प्लॅनिंग वगैरे काहीच केलं नव्हतं, पण दोन वर्ष होऊन पण त्यांना काहीच मूलबाळ नाही. तेव्हा त्यांनी त्यांच्या सुनेला दवाखान्यात नेलं, तेव्हा त्यांना कळालं त्यांच्या सुनेला कधी मुलंच होणार नाही. आता चारुलता अक्षराकडे बघते. आता ती बाई जास्तच बोलायला लागते. चारुलता म्हणते, थांबा. अक्षराला खूप रडायला येतं. चारुलता म्हणते, हा काय विषय काढला तुम्ही? आज आम्ही तुम्हाला हळदी कुंकाला आमच्या घरी बोलवलं, आमच्याच घरात येऊन तुम्ही माझ्या सुनेबद्दल असं बोलताय? सण आहे आज, कृष्ण जन्माष्टमी आहे, अशा चांगल्या दिवशी तुम्ही का हा विषय उकरून काढलात? ती बाई म्हणते, तसं नाही हो, अवघ्याने विषय निघाला म्हणून मी म्हणले.
अजून काय तुमच्या घरामध्ये पाळण्याची चाऊल नाही ना, म्हणून आपली शक्यता म्हणून बोलून दाखवलं. अधिपती म्हणतो, ओ ओ ओ काकू, आमच्या घरामध्ये कशाला डोकायचं आहे तुम्हाला? काय चाललंय तुमचं? आमच्या घराचं काय करायचं आणि काय नाही ते आम्ही आमचं ठरवू की. आमच्या घरामध्ये पाळणा हलतो नाही हलत याची काळजी तुम्हाला कशाला? चारुलता म्हणते, थांब अधिपती. त्या बाईला म्हणते, हे बघा, हे माझं घर आहे, माझा लेक आहे, माझी सून आहे. माझी सून चांगली धडधाकट आहे, तिच्याबद्दल शंका घ्यायचं तुमचं काही कारण नाही आणि अधिकार पण नाही. आणि मला एक सांगा, चूल आणि मूल एवढंच आयुष्य असतं का बाईचं? अहो माझी सून चांगली नोकरी करते, शिकलेली आहे, ती तिच्या विद्यार्थ्यांसाठी काय आहे याची कल्पना नाही आहे तुम्हाला. आणि ते सगळं करून ती घर पण सांभाळते हो. आणि कोणत्या आधारावर तुम्ही ठरवलं तिच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे? त्यांचं काही प्लॅनिंग आहे का? त्यांना मूल हवं आहे का? त्यांचं त्यांना ठरवू द्या की. आणि मुळात लग्न झाल्यानंतर लगेच मूल जन्माला घालायचं असं कुठे ठरलेलं आहे का? आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण द्यायचं खरंच काही कारण नाही आहे. पण माझ्या सुनेबद्दल बोललात म्हणून तुम्हाला सांगितलं. आता दुर्गी आणि चेंचीचा चांगला चेहरा पडतो, पण अधिपती मात्र आदराने चारूकडं बघतो. चारू म्हणते, हे बघा, तुम्ही पाहुण्या म्हणून आमच्या घरात आला म्हणून तुमचा अपमान करायची माझी अजिबात इच्छा नाही आहे. पण माझ्या सभ्यतेच्या पण काही मर्यादा आहेत हे लक्षात ठेवा. इकडे इरा विद्याशी वाद घालत असते. निखिल म्हणतो, इरा अगं तू आईशी कशी बोलतेस? इरा म्हणते, अरे हिला नेहमी प्रॉब्लेम असतो, पहिले लग्न कर म्हणून आणि आता मूल होऊ दे म्हणून. आता इरा खूप भडकते. विद्या म्हणते, इरा आतमध्ये चल. ती बाई म्हणते, अहो. चारू म्हणते, शांत बसा. आता ती बरंच काही बोलून म्हणते, नाही तिला मूल झालं तर ती दत्तक घेईल, देवकी म्हणून त्याचा सांभाळ करेल. हात जोडून म्हणते, तुम्ही आता निघा. दुर्गी म्हणते, बायांनो का बसलात? त्या म्हणतात ना निघा तर निघा. बायका निघून जातात. अक्षरा वर पळत जाते. चारू म्हणते, अधिपती मी बोलते तिच्याशी. ती आता वर जाते तर अक्षरा अंधारात बसलेली असते. चारू लाईट लावते आणि म्हणते, अक्षरा तू का त्या बाईचं मनावर घेतेस? अक्षरा रडत म्हणते, कशा बोलत होत्या त्या, काय काय म्हणत होत्या? चारू बोलते, अगं त्यांना वाटेल ते म्हणू दे, आपण ह्या कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. त्यांचं बोलणं मनावर घेतलं तर जगणं मुश्किल होईल. आणि मी तर म्हणते तुम्ही अजून खूप वेळ घ्या, वर्ष तर झाले तुमच्या लग्नाला, एकमेकांना वेळ द्या. जग किती सुंदर आहे, जग फिरा, जग एक्सप्लोअर करा, तुमचं नातं एक्सप्लोअर करा, मग आरामात मूल होऊ द्या, काही घाई नाही आहे. अक्षरा म्हणते, thank you आई. चारू म्हणते, रडायचं नाही. ती म्हणते, नाही रडणार आई.
आता चारू बोलते, मला आई म्हणून कधी हाक मारणार? अक्षरा म्हणते, नक्की मारणार, ते पण नक्की स्वीकारतील. अधिपती आजीला म्हणतो, त्या बिंडोक अक्कल नसलेल्या बायका कोण होत्या? तू बोलवलं? कुणी बोलवलं? कशा आल्या त्या इथे? आता चंची येते आणि बाहेर डोकायला लागते. आजी म्हणते, अरे त्या बायका चांगल्या होत्या, पण ती बाई कोण होती ना तेच माहिती नाही, माझी ओळखीची नव्हती. अधिपती म्हणतो, ओळखीची नव्हती म्हणजे काय रस्त्यावरून उचलून आणल्या की काय? दुर्गी म्हणते, अधिपती उगाचच चिडचिड करू नका, मी असा दम भरला ना त्या बायकासनी, पण त्या बायकांची पण कमालच झाली नाही. धाडस बघा की आपल्याच घरला येऊन आपल्याच सुनेला काय काय बोलून गेल्या. अधिपती म्हणतो, बायका होत्या म्हणून, नाहीतर. दुर्गी म्हणते, अधिपती तुम्ही काय बी काळजी करू नका, त्या इकडं फिरकणार पण नाही. मी चांगला दम भरला, इकडं आल्या ना तंगडच मोडील. तेवढ्यात चारुहास म्हणतो, पण त्या बायका कोण होत्या? आता मात्र दुर्गी चांगलीच हादरते. आता चारुहास बरंच काही बोलतो आणि निघून जातो. अधिपती म्हणतो, त्या बायका इकडे फिरकल्या ना मग दाखवतो. अधिपती अक्षराकडे येऊन म्हणतो, ओ अजून त्या बायकाचाच विचार करायला का? जाऊ द्या ओ, कुठं लोड घेता, तुम्हाला वाईट वाटणं साहजिकच आहे, पण आडक्या बायका त्या, त्यांचं कुठं वाईट वाटून घेता? अक्षर म्हणते, पण मला खूप वाईट वाटलं, खूप. पण आपल्याच घरी कार्यक्रमाला आल्या होत्या, मी कसं उत्तर देणार, मी कसं उत्तर देणार? अक्षरशः मला हतबल झाल्यासारखं वाटत होतं. मग आई आल्या होत्या. अधिपती म्हणतो, आई? ती हां तुमची आई. त्यांनी मला समजवलं तेव्हा कुठं बरं वाटलं. अधिपती म्हणतो, तुम्ही केव्हापासनं त्यासनी आई म्हणायला लागल्या? अक्षरा म्हणते, अहो त्यांनी मला कालच सांगितलं, मला मॅडम नको म्हणू, आई म्हणत जा. पण आज काय माहिती आपसूक माझ्या तोंडून निघून गेलं. अधिपती हसत म्हणतो, आमच्या आईसाहेबासनी असं कधी म्हणल्या नाही, आईसाहेब नाही म्हणल्या, मॅडम म्हणायचे तुम्ही. अक्षर म्हणते, सॉरी, पण त्यांनी मला ते अंतर कधी पारच करू दिलं नाही. त्यांनी नाही मला कधी जवळ घेतलं, मायेने माझ्या डोक्यावरून हात फिरवला, त्यांनी कधी नातच नाही निर्माण होऊ दिलं. अधिपती म्हणतो, तुम्ही त्या चारुहास सूर्यवंशीसारखं कठीण आईसाहेबांचं कोमल मन कधी बघितलंच नाही. नाही, त्यांनी तुमची बाजू घेतली ते बरोबर आहे, ते इथे राहत्यात ते पण त्यांचं बरोबरच आहे, त्यांचंच घर आहे, माझं काहीच म्हणणं नाही, पण आमच्या आईसाहेबांची जागा कुणीच घेऊ शकत नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.